सरकार आज आहे ना खत वाहून घेतो, ट्रॅक्टर जोडितो, बकुळीचा आवर लागला का खत वाहून घेतो आम्ही दोघं जण. कवा येते काय माहिती बकुळी. बरं चला, आली का? आली का? आवरून आली?
हा.
बरं मी काय म्हणते, आपल्याला खत व्हायचंय, ट्रॅक्टर जोडितो लगेच. हा हा
खत व्हायचंय ते नाही माहिती मला, भाड्याला पैसे द्या, मी चालले.
भाड्याला पैसे द्या.
हा मी चालले घर सोडून, मला नाही राहायचं इथं.
आणि तुला कुठे जायचं आता? घर सोडून?
हा
तुला झालंय काय नेमकं आता?
झालंय काय नाही, मला नाही राहायचं तुमच्याजवळ.
माझ्याजवळ
हा मला दुसरा नवरा करायचा आहे, माझा मित्र आहे एक.
म्हणजे दहा वर्ष राहिली ना, आता तुला काय झालं?
आता नाही राहायचं मला, द्या पैसे.
आणि सटा सटा दोन चार पोरं काढून घेतले मागून आणि चालली.
म्हणजे मग तुम्ही सांभाळा ना ते दोन चार.
हा हा का त्याला आई
आई आणा दुसरी, मला काय सांगत आहे?
आणि मला कोण दिला आता?
मला नाही माहिती, मी चालले, पैसे द्या मला भाड्याला.
मग तो लपड होता का पहिलं?
कुठे पैसे?
तो डोक्यात फरक पडला बाय, अंगाला हात लावू नका तुला सांगतो.
अहो मग पैसे द्या ना मला.
ए इथं काही डोक्याला ताण देते ते, ते वय ते गमिलान वय पावडर पावडर गमिलान.
नाही मी जाऊ का मग बिना पैसे जाऊ का?
अरे खत भरायचं येडा बघ, काही चेष्टा अरे बोलत राहते.
कोणाला हात देते जात नाही नाही कोणाला हात देऊन जाईन मी निघून.
ए राखा राखा का ए
देते पैसे जाऊ जा जाते मग मी.
अरे काय येडा पाण्या चेष्टा करते? अरे काय चेष्टा करू राहिली बकुळे?
अहो, काय मग?
अरे येडा पाण्या करू कामधंदा टाईम जरा जाता येईल नंतर आठ दहा दिवस. चल जोड दोघं जोडीन जाऊ आपण दोघं.
हो आठ दहा दिवसांनी तो एक तर बाहेर होता, आता झाला.
काय तुम्ही म्हातारे आजारी का लई? तुम्ही म्हातारे आजारी का मला सांग मग.
माय म्हातारी सोडा, तो माझा मित्र बाहेर देशात झाला होता ना, तो रात्रीच आला.
हा मग त्याला भेटायला बोलू घेऊ आपल्या का येईल रात्रभर राहील दिवसभर, त्याला पुरणपोळीचं जेवण करू, आंबरस करू. काय एवढं लांब जायचं त्याच्याकडे भेटायला?
अहो त्याला आंबरस खाल खायला नाही बोलायचंय, मला जायचंय, मला लग्न करायचंय त्यासोबत.
मग तसं का?
हा
अरे आता फार म्हातारी झाली, आता कवर लग्न करती
हा राहू द्या म्हातारी, त्याला आवडते ना मी, त्याचा विषय नाही, तुमचा काय विषय आहे?
त्याला.
म्हातारी जाऊ काय हो, तुम्ही पहा ना, तुम्ही पहा त्यांना, ते पाहतील तुम्हाला.
आणि मग या पोरा कोण पाहिजे? अरे ती एक लहान अजून पेत आहे जरा तुला.
कसं करा मला सांग, मी चालले, तुमची झकमारी करा.
ए बाकुळी, अरे काय येण्या पारा करू राहिली? पोर आहे का पाहून राय. हा कोणताही केला तर डावरच आहे ना.
अहो, काय करू ते पोराकडे राहून? हा का
असं येडा पाना करू नको जेवाय. इकडे बस बरं, बस बस इकडे पाहू.
मला नाही थांबायचं,
येडा पान नको करू.
मला जाऊ द्या तुम्ही रिकाम.
काय पोरग पोरगर आहे का तू बारीक? हा
मी नाही पण तू आहे ना, ते परत जाईन निघून कुठं.
म्हणजे अरे त्याच्याच काय करायचं तुला?
हा लग्न करायचं काय म्हणजे काय
ये बाय तू डोक्यातलं खोय काढून टाक बरं का.
कुळ नाही, मला जाणार आहे
हा पोर आहे का पाय जरा आपल्या पोर आहे का
आता, नाही जाऊन रात्री जाईन ना मी पळून.
म्हणजे मग रात्री मी जागाच राहील मग.
हा जागा राहील मला माहिती आहे.
हा मग काही बाहेर कडी लावून घेईल.
तुम्ही किती काय शांत झोपा, ते घरा घर आवाज येतो गोरायचा.
हा पण मी बाहेर कुलूप लावून घेईल ना, तू मध्ये झोपेल राहशील, कसं काय जाशील मग?
मागच्या दारात जाईन मी.
हा मागच्या दाराची लावून घेईल बाहेरून.
हा लावा कशी बी जाणार कसा जातो
हा मग तू कसं काय जाशील? हा कसं काय जाईल?
जाईल बरोबर.
ठाक टाकेल तेव्हा कळेल तुला संध्याकाळी.
बरं टाकशाल ना, एवढे दिवस टाकेच खाल्ले तुमचे.
हा पण तुला नेमकं ध्यानच का आलं डबल नवऱ्याचं? मला सांग, तुला नवऱ्याचं ध्यान का आलं?
काय आलं म्हणजे? अहो माझा जुना प्रिय करे तो.
अरे प्रियकर त्याचा जाळ कर ना आता, कवर आता चार पोरं झाले ना आता.
तरी प्रियकरच का?
मग झाले ना तुम्हाला चार पोरं.
म्हणजे असं काय तो मध्ये त्याला लय आवडली तू? हा काय म्हणजे काही वेगळं राहते का प्रियकर म्हणजे असं का त्याच्या काही वेगळं आहे काही?
तुम्हाला नाही कळायचं ते. हा काय? अहो ते माणसं जीव लावते, तुम्ही लावला कधी?
नाही नाही त्याच्या त्याच्या काही वेगळं आहे का?
तुम्ही कधी जीव लावला का? तुम्हाला काय कळणार आहे प्रेम काय राहतं?
कोणा म्हणजे म्हणजे चार पोर होत तुला काय हानीत मारित होतो का?
मग काय
तुला का काय प्यायला दिलं नाही का? कुठं नेलं नाही गाव गोवाला? हा पैसा कमी प्या दिला का तुला?
कधी नेला कुठं? नेला कधी कुठं?
हा काय खोटं बोलती काय?
ते काय नाही, मी चालले.
येड्या पाडण्या करूया बाय बकुळे बाला गागायला लावू नको, लोक ऐकत आहे जे तमाशा पाहिल जरा.
मला नका सांगू, द्या मला पैसे द्या, पैसे द्या.
हा
तुम्हीच बी आणता ना, तुम्हीच ते लोकांचं ऐका. तुम्ही खात असेल त्यांचं, मी नाही खात.
ऐकत बाय जर बाय हा जर हे कर चल ते पीस ठेवून दे.
बाबा मारायच नाही बरं का मला. हा नाही मला जायचंय.
नाही नाही या बाय
मी आता नाही गेलं तर रात्री जाईन.
कशी जाते मी पाहतो रात्री.
कसं जाईन म्हणजे पायानं जाईन कसं?
मी मी झोपणारच नाही रातचा. हा पाहतच राहील कोण कोण जाते तू.
नका झोपू, मला काय घेणं करून घ्या, मी चालले.
बरं तुला काही कमी पडलं का बाकू मला सांग, काही कमी पडलं का?
अहो दिलाच कधी काय तुम्ही?
हा
हा तेवढे पोरं दिले दोन चार.
आणि मग आता थोडे झाले का? थोडे झाले का ते?
काय थोडे झाले मग काय आला बस झाले हाय तेवढे, त्याला कपडे नाही घालायला.
मग तुला अजून लागत आहे का? मग जा दे वा, तुला जर हाऊस आहे तर वाहू दे रे मग.
मला नाही हाऊस, मी चालले बस.
हा मला का काय काय लय कष्ट करायला जायचे
मला नाही राहायचं, विषय संपला.
राहायचं नाही म्हणजे बाबूच काढील आता जर पुढचं बोलले तर.
काढा बरं बांबू.
मग तू आहे का पाहू का आता तू ना?
आणि एवढे दिवस काय केलं तुम्ही?
बोल बरं तू, बोल आता, बोल तू, तू बोल हा बोल बोल तू.
मी बोलून घेईन त्याला, तुमचं कामच करेन मग. हा सांगू का त्याला?
याला सांगते त्याला सांगते ते म्हणजे बाहेरच्याच ब्याव सांगते का मला? लग्न माशी करते. हा सात आठ दहा वर्ष झाले लग्न होऊन आणि चार पोरं झाले आणि आता म्हणजे मा प्रिय करशील लग्न करत द्या दांड्या बघ.
हा हा मग मला करा, मला नाही राहायचं बरं का, मला नाही राहायचं तुमच्या नाही.
हा चाल वाय इकडे घरी वाय वाय घरी शान आपल्याला खत व्हायचे वाय सोड नाही जाणार.
वा तुम्हीच मला, तुम्ही मला जाऊन नाही दिलं ना. थांबा एक एक मिनिट थांबा, फोन आला.
कोणाच आहे कोणाच सांग पटकन.
कोणाचं आहे म्हणजे त्याचंच आहे, कोणाचं आहे?
बंद कर बंद कर.
हॅलो अरे अरे मी येऊच राहिले. येऊ मा नवरा ना मला लय मारू राहिला लाकूड बिकूड उचलून.
ठेव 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 ठेव.
हा पळून येऊ का? हा येते मी. नाही नाही हा त्याचं कामच करणार आहे मी. थांब. हा चालेल, ठेवू का? बाई मारू नका बरं का तुम्ही.
चाल वय वय घरात घरात वय खत व्हायचं.
मी नाही, मला जायचंय, मला जायचंय म्हणलं ना.
हा त्या पोराला पाजून जाय मग.
तुम्ही व्हा ते खतबीत. मी राहिले बी ना, मी इथं काहीच काम नाही करणार.
नाही अजून आता जगात ते ऐकलं बा.
मी इथं राहिले बी तर काहीच काम नाही करणार. कायला जातो कायला जा.
हा काहीच करू नको, सगळं बाय मी करेल, तू काहीच करायचं नाही. नाही असं जगात बाई नाही पाहिली ब्या. हा कुशल ना पिशी भरून आली तिकडून आणि मला नवऱ्याला सांगते का मी चालले त्याच्या सांग प्रियंका बरोबर आणि मला हा
मी पळून गेले ते चालतं का? मी सांगून चालले ना,
काहीच गरज नाही जा जायची तर त्या आईची कुठे तो प्रियकर असा माझ्याजवळ आले छाटू काढू त्याचं लगेच.
मला नाही माहित. हा बरं चारशे बापाच आहे तो.
हा मग काय करशील त्याच्याजवळ तू राहून?
जाईल मी निघून बरं का, शिव्या नाही द्यायचा.
नाही त्या त्याचा जर चाटू काढलं तू काय करशील त्याच्याजवळ?
तुम्हाला काय करायचं, तुम्ही राहा ना इथंच.
आता मग इथं मग मी एकटा राहू का मग? मा मा कसं होईल मग?
मी काय तुमचं घेईन?
मा कसं होईल? त्या पोराचं कसं होईल?
अहो मी काय तुमचं
ते पोत प्यार आहे, पेत पेत पोर आहे, त्याला कसं पाजायचं म्या? तूच सांग.
अहो मी काय तुमचं घेऊन चालले का?
म्हणजे तुला अपेक्षा आहे बा बाहेरच करायचं बा, म्हणजे पोरं होईल, पोराला सोडून जायचं, नवरा सोडायचा, अशी मोकळी येते का?
म्हणजे हा मला फक्त हिंडायचं आता, मोकार हिंडायचं मला.
मग कोणा माग जाऊ नको मग.
म्हणजे
तुला असं मोकळी हिंडायचं ना, मग इडची येईल ना
अहो आम्हाला आम्हाला दोघांना हिंडायचं आहे ना. पण पहिले आमच्या आईबापान भेटून नाही दिला, आता तुम्ही
कोणला, मग तुला मार लागणार तू काय करतोय तेव्हा? नाही नाही काय
तेव्हा आईबाप होते ना भाऊ, आता
मग आता हा कोण नवरा नवरा आहे ना आता.
मग काय करायचं तुमचं?
हा मग तुला काय काय करायचं
तुमचं काय करायचं झालं ना आता, दिले ना तुम्हाला पोरा सोरा, हे तुमचं काय घेऊन चालले का? मी जाऊ द्या ना मला, नाही मला जाऊ द्या.
म्हणजे तो फक्त मला काय केलं बा, तो फक्त मला पोरं काढून दिले, मोकळी झाली ना तर लगेच दुसरे द्यायचे का?
हा जायचं मला.
मग दुसरे काढून द्यायचे तुला काय पोरं?
हा काय म्हणजे?
आणि मग
अहो मी फिरायला चालले, एन्जॉय करायला, जाऊ द्या मला. आबा बरं का,
हा बोल बरं, बोल बरं आता.
अहो मारू नका ना तुम्ही, मारू नका ना.
हा
ऐका ना, मी सांगू राहिले तुम्हाला, गोडीत सांगू राहिले मी, मला रिकाम पळून जायला मजबूर करू नका.
चालू आहे गाडी वाय काय चास नाही नाही पळायचं नाही, इकडे चिडत पळ फक्त. मी एवढून पाहतो कशी पळती.
अहो तसं नाही म्हणत मी,
नाही नाही काहीच नाही. ये जनावर चारा पाणी कर वय, मका आण कापून वय, पळ. हा पळत पळत जाय, जनावर मका कापून आण वय, वय लवकर मला दाखव.
पळत पळत जाय म्हणजे मी काय तुमचं काम पळ पळ करायला नाही आले इथं, मला पळून जायचंय.
हा मग काय राहील मग तो बा बागला आता ना चालली, तो बागला चालली का?
तुम्हाला जाऊन द्यायचंय का नाही मला एका सांगा, तुमचं पाय पडू का मी आता?
नाही नाही पा पाय पडेल म्हणजे नवऱ्याच्या पाय पडते का आता? नवऱ्या दुसरा करायसाठी? नाही नाही दुसरा करायसाठी नाही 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 ऐकत म्हणजे काय पोरखेळ वाटलं काय तुला?
अहो जाऊ द्या ना. अहो तुम्ही उगा मग ऐकत म्हणून मी तुम्हाला,
चाल घरात वय,
मी काय आलंच हात नाही लावणार, काहीच काम नाही करणार, काहीच काम नाही करणार.
हा काय हात लावू नको, चाल. हा घरात बसून राह फक्त, स्वयंपाक पाणी कर फक्त.
हा काहीच करणार नाही, स्वयंपाक नाही करणार, खायला नाही देणार, मला नाही माहिती जा.
संध्याकाळचं मावाला माल हा ए जायची ए पुढं चालली तू काय? हा
ऐका ना ऐका ना, जाऊ द्या ना हो, मला वाट पाहू राहिला होतं माई,
तू चाल घरात वय. तू मला मी तो माग आले, तू इकडून घुसली काय लगेच? हा तू येणं समजलं का ग मला?
मी ना तिकून जाय बरं का मग,
तू ये ना आता बा, मी सगळे गेट लावून गेला का? हा परत येडपान करशील तू. हा
जाऊ द्या ना. बरं मी मक्का आणते का आपण मग जाते.
हा म्हणजे पिच ठेव.
हा
नाही मका नको कापू, माय मी कापितो. नको तो विश्वास नाही राहील माव, मला विश्वास नाही तवाला.
मक्का कापून येते म्हणजे मग ते जनावर नाही तिकडे पाणी पाजायला मी.
कोण जनावर नाही ती, आणि जनावर ते तिकडे सोडून जायचं तिकडून.
हा मग जाऊ कुठं मी, काय करू मग?
तू काय त्या घरात झोपून राह, मी तुला उठवली, जाय घरात.
किती दिवस
काय रे चार सहा महिने वर्ष तुला काय राहायचं त्या बाबने सांगू दे आता म्हणा, भाऊ मला काय येता येत नाही आता.
मला तिकडे सांगायला मग? हा नाही मी त्याला सांगा दोन दिवसांनी येते म्हणून, दोन दिवस मी घरात झोप.
का ते बच्चायची
ऐका ना ऐका, आता मी झोपून राहू राहिले, येऊ नका घरात.
वय घरात झोपून राह मग.
हा
कपडे आतून टाकू देऊ तुला?
नाही मी टाकते.
नको नको परत जाशील तू, झोप बरं घरात.